shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. धार्मिक मान्यता तसेच पंचांगनुसार महत्त्वाचे सात योगांमध्ये गुरुपुष्यामृत योग प्रमुख आहे. हा योग गुरुपुष्य योग, गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्यामृत योग आणि गुरुपुष्य अमृत योग नावाने ओळखला जातो. शुभ कार्य, गुंतवणूक, व्यवसाय आणि खरेदीसाठी हा योग विशेष आहे. हे नक्षत्र इतके शुभ आहे की देवताही पुष्य नक्षत्राची पूजा करतात. या योगात गुंतवणूक आणि खरेदीसाठी केलेल्या कोणत्याही कार्यामध्ये अनेक पटीने लाभ मिळतो असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्यामृत योग हा खूप शुभ मानला जातो. गुरुग्रह पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा, यश, संपत्ती आणि शुभतेचा कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. गुरुवारी श्रीहरी विष्णूंबरोबर बृहस्पती देवांची पूजा केली जाते, ज्यांना सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारे मानले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणून शनिदेव आणि बृहस्पती देव या दोघांचा गुरुपुष्यामृत योगावर प्रभाव आहे. गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्याला श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण देखील करायचं आहे. ह्या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. पण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला कोणी आपल्याकडनं कितीही मागितलं तरी या तीन वस्तू आपल्याला कोणालाही द्यायच्या नाही आहेत. जर आपल्याकडनं कळत नकळत ह्या तीन वस्तू कोणाला दिल्या गेल्या तर आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य येतं. त्याचबरोबर जर तुमची कठीणातली कठीण इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर तुम्हाला हा इच्छापूर्ती मंत्र बोलायचा आहे. फक्त तुम्हाला एकशे आठ वेळा हा मंत्र बोलायचा आहे आणि त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व दारिद्र्य, सर्व दुःख हे नष्ट होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. माघ महिन्यातील गुरुपुष्यामृत योग बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून अठ्ठे अठ्ठेचाळीस मिनिटांनी सुरू होईल, तर दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. तर चला जाणून घेऊया ते कोणत्या तीन वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. त्याच्यातली सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे पैसे. पैसे हे माता लक्ष्मीचं स्वरूप असतं आणि गुरुपुष्यामृत योग योगाच्या दिवशी आपल्याला चुकूनही कोणाला पैसे हे उधार द्यायचे नाही आहेत, कारण आपण त्या दिवशी पैशाची पूजा करतो, म्हणजे आपण माता लक्ष्मीची त्या दिवशी पूजा करतो असतो आणि म्हणूनच जे आहे त्या दिवशी आपल्याला कोणी कितीही मागितले, कितीही कोणाला हवे असले तरी आपल्याला त्या दिवशी पैसे हे कोणाला द्यायचे नाही आहेत.
दुसरी वस्तू म्हणजे आपले दागिने. बऱ्याच महिलांना सवय असते की आप दुसऱ्यांचे दागिने आवडले तर मागून घेतात की बाबा मला आजच्या दिवसाकरता घा घालायला दे. पण आपल्या नात्यामध्ये असू दे, सख्खे नात्यातले जरी असले तरीही जे आहे आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी कोणालाही आपले दागिने हे द्यायचे नाहीत. कारण दागिने म्हणजे सोनं आणि सोनं हे आपण माता लक्ष्मीच्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये ठेवत असतो, त्याची अशा विशेष तिथीला पूजा करत असतो. आणि म्हणूनच जे आहे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपली लक्ष्मी आपल्याला कोणालाही द्यायची नाही आहे. तिसरी वस्तू म्हणजे धने. धने देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आपण धनतेरसच्या दिवशी आवर्जून धन्याची पूजा करत असतो. असं म्हटलं जातं धनेची जर आपण पूजा केली तर त्यामुळे जे माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न होते आणि तिचा अखंड वास आपल्या घरामध्ये होत असतो. आणि गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जे आहे आपल्याला कोणी कितीही आग्रह केला तरीसुद्धा आपल्याला धने कोणत्याही कारणास्तव कोणालाही द्यायचे नाही आहेत. त्याचबरोबर ज्या वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय त्यासुद्धा आपल्याला कोणी कितीही आग्रह केला तरीसुद्धा आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी द्यायच्या नाही. जसं की मीठ माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, हळद माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, धने अतिशय माता लक्ष्मीला प्रिय आहेत, हिरवी वेलची अतिशय माता लक्ष्मीला प्रिय आहे, लवंग अतिशय प्रिय आहेत. तर ह्या ज्या वस्तू आहेत कोणी आपल्याकडे कितीही आग्रह केला तरीसुद्धा आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी कोणाला अजिबात द्यायच्या नाही आहेत. बऱ्याचदा आपल्याकडनं कळत नकळत अशा काही चुका झालेल्या असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अचानक आर्थिक समस्या ह्या उद्भवतात. आपल्याला समजत नाही की मी एवढा पैसा कमवतोय पण माझ्याकडे तो पैसा टिकत का नाही आहे, माझ्याकडे पैसा येत का नाही. तर अशा काही चुका आपल्याकडनं झालेल्या असतात आणि त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये आर्थिक समस्या ह्या उद्भवत असतात. आणि म्हणूनच आपल्याला कोणी कितीही आग्रह केला, कितीही घरचे असले, सख्खे असले तरीसुद्धा आपल्याला ह्या दिवशी चुकूनही कोणाला ह्या वस्तू ज्या आहेत त्या कळत नकळतसुद्धा द्यायच्या नाही आहेत. त्याचबरोबर तुमची बराच वेळपासून कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण नाही होत असेल तर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जर तुम्ही हा मंत्र बोलला तर तुमची कठीणातली किट कठीण इच्छा देखील पूर्ण होईल. ओम क्लीम बृहस्पते नमः, ओम क्लीम बृहस्पते नमः, ओम क्लीम बृहस्पते नमः ह्या रीते तुम्हाला एकशे आठ वेळा जो आहे ह्या मंत्राचा जप करायचा आहे. गुरुपुष्यामृत योगामध्ये जर आपण ह्या मंत्राचा निरंतर जप केला तर त्यामुळे जे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्नही होत असते. अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे ज्याबद्दल तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये माहिती दिली आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.